नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण कॉटन काठाची साडीची किंमत आहे 850 रुपये आणि अतिशय सुंदर अशी ही जी साडी आहे तिच्यावरचा ब्लाऊज आज आपण बघणार आहोत. डिझाईनचा आहे, कटिंगपासून शिलाई सविस्तर माहितीमध्ये आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. या ठिकाणी घ्या तुमचा कोणताही मापाचा ब्लाऊज. तर या ठिकाणी आपण ब्लाऊज घेतला आहे मापाचा आणि आता एका मोंड्यापासून दुसऱ्या मोंड्याकडे टेप आपल्याला सरळ पकडायचा आहे. या ठिकाणी किती आलं आहे 20 इंच, म्हणजे 40 मापाने गेलं 40 साईज. हा बघायचं आहे 10 10, त्यात 1 इंच मिळून 11. शोल्डर बघायचं आहे 11.5, 5.75 हाफ होईल आणि गळा रुंदी 2.5 होईल. मोंडा बघायचा आहे 5.5, अर्धा इंच मिळून 6. पुढील गळा 5.5, अर्धा इंच मिळून 6. कटोरी जेवढी आहे तेवढी 6 इंचाची, 6च घ्यायची. क्रॉस पट्टी आहे 3 3.5 इंचाची, म्हणजे शिवून 3 होती तर अर्धा इंच मिळून 3.5 घेतली. त्यानंतर हाईट आहे 13.5, 1 इंच मिळून 14.5, पुढील अर्धा इंचाने 15. बाही आहे 5.5ची, 1 इंच मिळून 6.5. मागचा गळा आहे 9.5चा, 9चा होता, अर्धा इंच मिळून 9.5चा. त्यानंतर घडी या ठिकाणी आपल्याला बघा मिळून घ्यायची आहे 11 इंचाची. बघा चौथा भाग 40चा किती आला 10 इंच, त्यामध्ये आपण 1 इंच मिळवले 11ची घडी. त्यानंतर उंची 13.5ची होती, 1 इंच मिळून 14.5 खूण करायची, घडी करायची 14.5वर आणि पुढे 15 इंचावर आपण एक्स्ट्रा एक लाईन करून घ्यायची. आपण फक्त अर्धाच इंच पुढच्या उंचीमध्ये या ठिकाणी मिळवत आहोत. साईडचा कपडा कट करायचा आहे. कपडा पलटी केला जास्त वाला आपल्याकडे. शोल्डर 2.5 आणि 5.75 इंचाचं, इथे 6चंही तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर जो मोंडा आहे तो आहे आपल्या या ठिकाणी 6 इंचाचा. चौकोन करायचा आहे 2-2 इंचावर खुणा करून चौकोनपासून अर्धा, अर्ध्याच्या पुढे पाऊण मोंड्याचा आकार द्यायचा आहे. बंद बाजूकडून 6 इंचावर चौकोन करून पुढील गळ्याचा आकार द्यायचा आहे. क्रॉस पट्टीसाठी बंद बाजूकडून 3.5, मध्यावर 3, कडावर 3 आणि क्रॉसचा आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. कटोरी 6 इंचावर, आता 6 इंच मोंड्यापासून 2.5वर खून केली आणि कटोरीचा आकार देऊन घेतलाय. पुन्हा गळा रुंदी 2.5, मागील भाग घेतलाय 9.5चा गळा चौकोन या ठिकाणी करायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला गळ्याचा आकार देण्यासाठी 1.5 इंचावरती आपल्याला इथे खालच्या बाजूनी आकार द्यायचा आहे 1.5 इंचावरती आणि एक फक्त लाईन देऊन घ्यायची डिझाईनचा गळा तयार करण्यासाठी. मोंड्याचा पहिला आकार कट करून घेतला, त्यानंतर गळ्याचाही आकार या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण प्रत्येक पार्ट या ठिकाणी कट करायचे. मोंड्याचाही भाग कट करून घेतला. तर इथे मी 1 मीटर कपडा घेतलेला आहे आणि कटोरीची कटिंग मी डायरेक्ट कपड्यावरच करते, कारण पेपर कटिंग करा परत ती कपड्यावर ठेवा, त्यापेक्षा आपण थोडा एक्स्ट्रा कपडा जर घेतला अस्तरचा तर आपण डायरेक्ट कपड्यावरतीच कटिंग कटोरीची करू शकतो. तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान असा हा ब्लाऊज आपला बनला जातो. बघा आता बाहीची घडी 40 साईज म्हटले की 10 इंच 4 पदरी घडी, उंची 6.5, त्यातून 2.5 इंच कमी करून 3.5, तिरकी लाईन 2, मधोमध पाऊण आकार आणि या ठिकाणी दंडघेर बघायचा आहे, त्याच्या पुढे 2 इंच. खूप सोपी पद्धत आहे. छातीचा चौथ्या भागाची 4 पदरी घडी घ्यायची, उंची आहे त्याच्यामध्ये 1 इंच मिळवायचे, परत त्यातून 3 इंच वजा करायचे, ते कडीला घ्यायचे, एक तिरकी लाईन द्यायची आणि बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता जी निघालेली साईडची कटोरी आहे आपण आता ही अस्तरवरती ठेवणार आहोत उरलेल्या कपड्यावरती आणि जसा कटोरीचा आकार आहे तो कटोरीचा आकार या ठिकाणी आखून घ्यायचा आहे. समोर 1.5-1.5 इंच, इथे फुगीर आकार आहे तसाच देऊन घेतलाय, इथे तिरका आकार देऊन घ्यायचा आहे. आता 2 इंच मध्य, 9.5चा मध्य किती आला, सॉरी 9चा मध्य 4.5 आला, खाली 1.5 इंच आणि त्रिकोण करून घेतला. खूप सोपी पद्धत आहे कटोरी वाढवण्याची, नक्की ट्राय करा बघा. साईड पट्टी शेजारी ठेवायची आणि जो गळ्याचा आकार आहे अर्धा इंचाने तो पुन्हा गोल करून घ्यायचा आहे. आता इथे आपण जो कटोरीचा भाग आहे तो या ठिकाणी कट करून घेणार आहोत साईडचा. तर कटोरी अशा पद्धतीने तुम्ही वाढवू शकता. आणि आता परत इथे जिथे आपल्याला कपडा ॲडजस्ट होईल तिथे आपण हा कटोरीचा दुसरा भाग ठेवायचा आहे, म्हणजे 2 कटोरी आपण या ठिकाणी कट करणार आहोत. आपण एकच केली होती त्यामुळे आपण 2 करणार आहोत. डबलचा कपडा असेल तर तुम्ही एकदाच करू शकता. अशा पद्धतीने कटिंग झाली. आता आपण कपड्यावरती कटिंग करणार आहोत. आता ब्लाऊज पीस कमी आहे आणि माप मोठं आहे, त्यामुळे इथे बाहीला आपल्या जोड येणार आहे. तर आपण इथे आधी कटिंग करूया आणि जे दोन्ही बाजूचे जोड आहे ते शिलाईची वेस बघूया. त्या पूर्वी आपण वरच्या बाजूला थोडं अंतर ठेवून या ठिकाणी कटिंग करून घेतली. त्यानंतर डिझाईनसाठी आपण हा काट जो आहे तो कट करून घेऊया. अशा पद्धतीने कट करायचा आहे. त्यानंतर मागील भाग बंद बाजूकडून या ठिकाणी ठेवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला कटिंग करायची. आता आपल्याला काय करायचंय, जो साईड पट्टीचा भाग आहे तो आपण जो कट केलेला भाग आहे मागचा त्याच्या मोंड्याच्या तिथे हा साईड पट्टीचा भाग आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही कपडा ॲडजस्ट करू शकता. कपडा जास्त असेल तर काय हरकत नाही, पण कमी जर असेल तर ही पद्धत तुम्ही नक्की वापरून बघा. आता साईड पट्टी कट झाली, त्यानंतर कटोरी आणि क्रॉस पट्टी या ठिकाणी आपल्याला कट करायची. तर इथे आपण कटोरी कट करूया आणि इथे आपण क्रॉस पट्टी कट करूया. कटिंगची जशी पद्धत सोपी आहे तशी शिलाईची पद्धत पण खूप सोपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सोप्या पद्धतीमध्ये 40 साईजचा हा कटोरीचा ब्लाऊज डिझाईनचा बनणार आहे. साडी कशीही असू द्या, पण तुमचा जर ब्लाऊज भारी झाला तर त्या साडीचं लुकच वाढतं. त्यामुळे व्यवस्थित कटिंग व्यवस्थित शिलाई जर असली तर काहीच टेन्शन येत नाही. तुम्ही ही पद्धत नक्की वापरून बघा, अगदी कोणालाही जमेल एवढी सोपी पद्धत आहे. अशाच व्हिडिओ आहे टॉप शिलाई क्लासवरती सोप्यामध्ये तुमच्यासाठी व्हिडिओ बघत चला.
चला आता सुरुवात करूया आपण शिलाईसाठी. तर एक नंबरला जी बाही आहे ती घेणार आहोत आणि तिथे आपल्याला दोन्ही बाजूला द्यायचा आहे जोड. जो कपडा आहे तो आता आपण या ठिकाणी कट करूया. दोन्हीही बाजूला आपण या ठिकाणी जो जोड आहे तो द्यायचा आहे. सुईच्या बाजूने जोड ठेवलाय, त्यानंतर शिलाई, त्यानंतर दापटीप. दुसरी बाजू सेम त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही जोड द्या. कधीही जोड देत असताना जर जोड मोठा असेल तर दोन्ही बाजूंना द्या, म्हणजे काय होईल, जो आपल्या मोंढ्यामध्ये जाईल. नाहीतर जर जोड तुम्ही एकाच बाजूने दिला तर तो एकाच बाजूने मोठा दिसला जातो, मग तो चांगला नाही दिसत. त्यामुळे जोड देत असताना तुम्ही दोन्हीही बाजूला देत चला. जोड झालेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं बघा, साईडचा कपडा आपल्याला या ठिकाणी आपण तसाच ठेवलाय. त्यापूर्वी आपण त्यावरती अस्तरचा कपडा ठेवणार आहोत आणि या ठिकाणी शिलाई करणार आहोत, म्हणजे बरोबर आपल्या या ठिकाणी कट करण्यास सोपं जाईल. हे बघा, अशा पद्धतीने तिरकी कातर देऊन घ्या खालच्या बाजूनी. समोर अस्तरचा कपडा घेऊन त्यावरती द्यायची आहे दापटीप. त्यानंतर अस्तरचा पूर्ण कपडा घेऊन आपण त्यावरती देणार आहोत एक शिलाई. त्यानंतर समोर आपण बघा एकसारखं जी बाजू आहे वरची तिला आपण शिलाई करून घेतली आणि जो उरलेला कपडा आहे तो या ठिकाणी कट करून घेतला आहे. तर बघू शकता बाही या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी काय करायचे, दुसरी बाही पण सेम ह्याच पद्धतीने तयार करायची आहे. आता बघूया मागील भाग, झटपट ब्लाऊज कसा शिवायचा, कमी वेळेत ब्लाऊज कसा शिवायचा ते तुम्ही बघू शकता ह्या व्हिडिओमध्ये. अवघ्या अर्ध्या तासाच्या आत तुमचा अस्तरचा ब्लाऊज तयार होतो, वेळही कमी लागतो आणि एकदम परफेक्ट असा हा ब्लाऊज तुमचा बसला जातो. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, ही पद्धत वापरून बघा. आता जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसार आपण या ठिकाणी शिलाई करून घेतली. त्यानंतर या ठिकाणी द्यायचे हे आपल्याला तिरकी कातर. तिरकी कातर देत असताना कोणाच्या तिथे जास्त ठेवा, इतर ठिकाणी थोडीशी कमी ठेवा, फक्त शिलाई नाही गेली पाहिजे, नाहीतर कपडा साईडला होतो. त्यानंतर थोडासा कपडा पुन्हा या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे. समोर अस्तरचा कपडा घेऊन त्यावरती आपल्याला द्यायची आहे दापटीप. तर ही दापटीप आपण अशासाठी देतो की इथे फिनिशिंग छान येते, कॅनव्हास पेपर, पायपिंग गोट लावायची गरज पण येत नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला गळा तयार होतो. अस्तरची जी बाजू आहे ती पूर्णपणे आतमध्ये घ्यायची, प्लेन करायचं आहे. तुम्ही बघू शकता जो आपला गळा आहे तो किती छान या ठिकाणी तयार झालेला आहे. त्यानंतर त्यावरती द्यायची आहे आपल्याला एक शिलाई. शिलाई देत असताना प्लेन करा कपडा आणि मग त्यावरती या ठिकाणी शिलाई द्या. तर अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी शिलाई द्यायची आहे. त्यानंतर मुंड्याच्या बाजूलाही तुम्ही या ठिकाणी शिलाई देऊन घ्यायची. त्यानंतर खालच्या बाजूलाही लगेच शिलाई देऊन घ्यायची.
पूर्ण प्लेन करून शिलाई या ठिकाणी आपली झालेली आहे. त्यानंतर आपल्याला थोडाफार वाढव होतो, कपडा खालीवर होतो, तो एकसारखा कट करून घ्यायचा आहे. अस्तरचा बरोबर असतो, पण जो बाकीचा कपडा ब्लाऊज पीसचा तो आपल्याला या ठिकाणी कट करायचा आहे. त्यानंतर कमरेचे टक्स या ठिकाणी 3.5 3.5 इंचाचे घेतलेले आहे, गळ्यापासून 3 बोटाचं अंतर. त्यानंतर कमरपट्टी या ठिकाणी घेतलेली आहे 1.5 इंचाची. काठ बघा आपल्याला कट करून घेतलाय. आता कमरपट्टी नंतर लावूया, अगोदर हा जो काठ आपण काढून घेतलाय तो काठ या ठिकाणी आपल्याला वापरायचा आहे. तुम्ही बघू शकता चालू चालू याच्यामध्ये पण तुम्ही अगदी सोप्या पद्धतीमध्ये ही डिझाईन ट्राय करू शकता. कोणत्याही साडीवर करा, असं नाही की काठाची साडी पाहिजे. तुम्ही या ठिकाणी लेसचा पण वापर करू शकता, डबलची लेस लायनिंग तुम्ही खाली आणू शकता, इथे क्रॉसचा कपडा तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने तुम्ही गळा हा ट्राय करू शकता. दोन्हीही बाजूला आपण या ठिकाणी काठ लावून घेतलाय ह्या पद्धतीने. आता जो मधला भाग आहे तो तसाच ठेवलाय आपण, तिथे तुम्ही छानसं बटन लावू शकता, पॅच लावू शकता किंवा जो काठाचा जर थोडासा कपडा उरला तोच काठ तुम्ही त्रिकोण चौकोनमध्ये लावू शकता. अशा पद्धतीने हा गळा ट्राय करू शकता, खूप सुंदर दिसतो. आता या ठिकाणी झालेला आहे आपला मागील गळा. तर तुम्ही बघू शकता बाही पण झाली, मागील गळा पण झालाय, अगदी झटपट झालाय. आता राहिलाय फक्त पुढील भाग. आता या ठिकाणी काठही जोडून झालाय. आता एकसारखा कट करूया आणि इथे कमरपट्टी लावून घेऊया. तर कमरपट्टी आपण साधारणतः किती 1.5 इंचाची, वरची बाजू आपण शक्यतो बंदच ठेवा, म्हणजे शिलाई करायची एक जी शिलाई असते एक्स्ट्रा देण्याची तिची गरज येत नाही. त्यानंतर तिरकी कातर, समोर कमरपट्टी घेऊन त्यावरती द्यायची आहे आपल्याला दापटीप. त्यानंतर मधोमध आपण घेणार आहोत मोठ्या नंबरची शिलाई, म्हणजे काय होतं हात शिलाई केल्यानंतर ही शिलाई आपल्याला काढायची असते. अशा पद्धतीने आपला जो मागील भाग आहे तो तयार होतो अगदी कमी वेळेत आणि झटपट. तुम्ही बघू शकता इथे बघा मी बटन ठेवले, म्हणजे बटन लावलेले आहे. तुम्ही बटन लावू शकता, पॅच लावू शकता, इथे हवं तर तुम्ही ही जे वापरायचं ते तुम्ही वापरू शकता. मागचा भाग तयार आहे. आता बघायचा आहे कटोरीचा भाग. समोर दोन्ही बाजू एकमेकाच्या ठेवले, अस्तर आणि कटोरीचा जो कपडा आहे एकमेकाला शिलाई या ठिकाणी करून घ्यायचा आहे. तर बघू शकता शिलाई झालेली आहे. खाली 1.5 इंच, वरती आपण घेतलेला आहे 3 इंचाचं अंतर. तुम्ही अडीचचं पण घेऊ शकता. 6 इंचावर मी दोन्ही बाजूला खुणा केल्या. माझा थोडा नॉर्मल कपडा वाढला आहे तर तुम्ही या ठिकाणी कट करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता कटोरी किती छान आली. 1.5 आणि 3 वर या ठिकाणी शिलाई केली. दुसरी बाजू पण सेम त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला शिलाई कटोरीची करायची आहे.
तुम्ही ही पद्धत नक्की वापरून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. पुन्हा 6 इंचावर खून करूया. इथे बरोबर आहे, इथे कट करायची गरज नाही, आता तसंच ठेवूया. साईड पट्टी आहे, अस्तर आणि कपडा एकमेकाला या ठिकाणी आपल्याला करायचा आहे शिलाई. शिलाई करत असताना तिरका होऊन नका देऊ, एकदम सरळमध्येच, म्हणजे सरळ नाही सॉरी, एकदम प्लेनमध्ये ही शिलाई तुमची आली पाहिजे. जोडण्याची पद्धत पण कशी असते बघा कटोरीची. आता समोर समोर पार्ट ठेवले अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची, म्हणजे एकच बाजूचे दोन्ही पण बनले जात नाही. व्यवस्थित कपडा प्लेन करायचा आहे आणि मग त्यावरती या ठिकाणी शिलाई करायची. अशा पद्धतीने तुम्ही शिलाई करून घेतली तर अवघ्या कमी वेळेत हा ब्लाऊज बनला जातो. कधी कधी काय होतं आहे तसंच ठेवला जातो आणि शिवला जातो, त्यामुळे अडचण येते. आता बघा जी उजवी बाजू आहे ना ती खालची बाजू पकडायची. साधारणतः अर्ध्या इंचाला एक रेष कमी शिलाई आहे आपली, किंवा तुम्ही अर्धा इंच शिलाई घेतली तरी चालेल. या ठिकाणी कटोरीला आपण शिलाई करून घेणार आहोत या पद्धतीने. जो कटोरीचा भाग आहे तो बघू शकता किती छान या ठिकाणी आपला तयार झालाय. आता दुसरी बाजू, डावी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची. फक्त लक्षात ठेवा कटोरीचा पार्ट आपला खालीच पाहिजे आणि साईड पट्टीचा पार्ट आपला वरतीच पाहिजे. त्यामुळे काय होतं, व्यवस्थित शिलाई आपली या ठिकाणी लागली जाते, कुठेही चून येत नाही, कुठेही फुगा येत नाही आणि कटोरी आणि साईड पट्टी एकमेकाला छान जोडली जाते. त्यानंतर आता क्रॉस पट्टी बघा, जास्तवाला जो कोण्याचा भाग आहे 3.5 वाला तो गळ्याच्या बाजूने ठेवायचा आहे, अशा पद्धतीने ठेवायचा आहे, फक्त पलटी करायचं आहे. त्यानंतर अस्तरचाही कपडा सेम त्याच पद्धतीने या ठिकाणी ठेवून घ्यायचा आहे आणि शिलाई करायची. जेव्हा साईड पट्टीचा जो कपडा शिलाईचा आहे तो आपला कमरेकडे करा आणि जो कटोरीचा जो भाग आहे थोडा कट करून घेतला तो गळ्याकडे करा. म्हणजे काय होतं, आकार छान येतात, घडी येत नाही, चून येत नाही, आकार मस्त बसतात. रोल करायचा आहे. दोन्ही क्रॉस पट्टीमध्ये हा कपडा घेऊन कडेला आपल्याला या ठिकाणी शिलाई करायची. त्यानंतर कपडा बाहेर काढून घ्यायचा आहे. आता पूर्ण प्लेन करून त्यावर आपल्याला शिलाई द्यायची. तुम्ही इथे जर शिलाई नाही दिली तरी चालेल, पण फिनिशिंगसाठी तुम्ही नक्की ट्राय करा शिलाई देण्याचं.
तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपली क्रॉस पट्टी जोडली गेलेली आहे. इथे गोल गळा करून घेऊया, थोडासा वरती होता तिरका झालेला होता. दुसरी बाजू पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने या ठिकाणी शिलाई करून घ्यायची आहे. नक्की वापरून बघा, ही पद्धत खूप सोपी आहे, कोणालाही जमेल एवढी सोपी पद्धत आहे. 40 साईजचा एकदम परफेक्ट डिझाईनसोबत हा ब्लाऊज आहे आपला कटिंग आणि शिलाईचा. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्या लक्षात येतील. कपडा पूर्णपणे बाहेर काढला का फिनिशिंगसाठी त्यावरती आपल्याला या ठिकाणी द्यायची असते शिलाई. तर अशा पद्धतीने दोन्ही क्रॉस पट्टी आपली झालेली आहे, सारखं कट करून घेऊया. इथे काच पट्टी आणि व्हीची पट्टी आपल्याला बघायची. तर बघा गळा आपला मागे पुढे जर झाला तर तो पुन्हा आपल्याला आखून या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. आता व्हीची पट्टी म्हटलं की आतील बाजू आणि काच पट्टी म्हटली की बाहेरील बाजू. ही डावी बाजू आहे त्यामुळे ही बाहेरची घेतली, शिलाई केली, खाली दुमडून घेतलं. साधारणतः 1.5 इंचाची पट्टी घेतली एकेरी, त्यानंतर दापटी, पुन्हा थोडंसं दुमडून 0.75 इंचाच्या अंतरावरती आपण या ठिकाणी शिलाई देणार आहोत. अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची. पुन्हा आकार चेक करायचा आहे गळ्याचा. असं नाही की आपण तयार केली पट्टी मग चेक केली नाही, असं नाही करायचं. चेक करायचं आहे, गळ्याचा आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. गोल असा आकार या ठिकाणी देऊन घेतला आहे. थोडाफार मागे पुढे आकार होतच असतो, काही हरकत नाही, पुन्हा तुम्ही तो खोल करू शकता. आता इथे आपल्याला व्हीची पट्टी बनवायची, तर इथे पण मी व्हीची पट्टी 2 इंचाची घेतली, अस्तरची आणि कपड्याची एकमेकाला शिलाई करून घेतली. आता व्हीची पट्टी म्हटली की उजवी बाजू लगेच आतली बाजू पकडायची, डावी म्हटली की सुईची, उजवी म्हटली की आतली, थोडंसं दुमडायचं आहे आणि आतल्या बाजूने आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत. त्यानंतर थोडंसं पुन्हा दुमडायचं आहे. आता जी पट्टी आहे बघा कोणती शिलाईची, त्या शिलाईच्याच पट्टीवरती ही पट्टी आपली आली पाहिजे. व्हीचे आकार साधारणतः तुम्ही 6 ते 7 या ठिकाणी देऊ शकता. पट्टी छोटी असेल तर 6 द्या, पट्टी मोठी असेल तर 7 द्या. व्हीचे आकार देत असताना मधलं जे अंतर आहे ते साधारणतः 1 ते 1.5 इंचाच्या अंतरावरती तुम्ही ठेवू शकता.
दोन्ही पण या ठिकाणी आपले तयार झालेले आहे. आता इथे पायपिंगची पट्टी मी तिरक्यामध्ये कट केलेली आहे, डबलची करून त्यावरती दिली आहे शिलाई. पायपिंगची पट्टी लावताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे पट्टी जोडत असताना डावी बाजू म्हटली की खालची पकडायची, थोडंसं दुमडायचं आहे आणि एकदम सैलमध्ये जी पट्टी आहे ती मागं ओढायची, म्हणजे काय होतं सैलमध्ये लागली जाते. त्यानंतर तिरकी कातर, थोडासा कपडा पुन्हा या ठिकाणी आपण कट करून घेतलाय आणि आतल्या बाजूला पूर्ण प्लेन करून थोडी पायपिंग दिसेल अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची. तर या ठिकाणी आपली शिलाई झालेली आहे. दुसरी बाजू बघूया. उजवी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची. बघा जी पट्टी आहे ती आपण काय करायचं, पाठीमागे ढकलत चालायचं आणि मग एकदम सैलमध्ये ही पट्टी लावायची. त्यामुळे काय होतं, जो गळा आहे तो गोल असा या ठिकाणी आपला येतो, नाहीतर मग तिरका होऊन जातो, व्यवस्थित बसत नाही. थोडासा कपडा पुन्हा कट केलाय, पूर्ण प्लेन करून आतमध्ये आपण या ठिकाणी शिलाई देणार आहोत. तर अशा पद्धतीने आपला जो पुढील भाग आहे तो या ठिकाणी तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सोप्या पद्धतीमध्ये हा आपला मागील भाग, बाही आणि पुढील भाग झालेला आहे. आता आपल्याला शोल्डर जोडायचे. खाली भाग सुईचा आहे, त्यावरती आपण व्ही पट्टीचा भाग उलटा ठेवला आहे आणि या ठिकाणी आपल्याला करायची आहे शिलाई. खालचा भाग सारखा आहे की नाही चेक करायचा आहे. अर्ध्या इंचाच्या अंतरावरती शिलाई. मोंड्याचा आकार जर सारखा असेल तर नॉर्मल थोडा खोल करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दोन्हीही भाग आपण चेक करणार आहोत. शोल्डर आपले जोडून झालेले आहे. आता बाही जोडण्यापूर्वी मोंड्याचा आकार आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा असतो, तो व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे. इथे बघा गळ्याच्या बाजूने आपण शोल्डर जोडायचे आणि मोंड्याच्या बाजूने मागे पुढे झालं तर ते कट करायचे. बाही लावून बघूया. मागील बाजू म्हटली की फुगीर बाजू, पुढील म्हटली की खोल बाजू, अशा पद्धतीने आपल्याला हा जो बाहीचा भाग आहे तो जोडायचा आहे. तर या ठिकाणी आपण बाही जोडली आहे. दुसरी बाही पण सेम ह्याच पद्धतीने आपल्याला शिलाई करायची आहे. आता बघा या ठिकाणी पुढील बाजू म्हटली की खोल येईल आणि मागील म्हटली की फुगीर येईल. तर बाही या ठिकाणी आपण जोडून घेतलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला बघायचे आहे फिटिंग. तर ब्लाऊजवरच ब्लाऊज आपण ठेवूया आणि फिटिंग करूया. बघा लास्टची जी टीप आहे तिच्यावर आपण दोन्ही बाजूला खुणा केल्या. इथे पण तसंच व्हीची पट्टी असेल तर व्हीची, काचची असेल तर काचची. लास्टची टीप जी आहे ती घ्यायची. वरच्या बाजूची पण सेम त्याच पद्धतीने इथे पण तसंच करायचं आहे. व्हीची पट्टी आहे तर व्हीचीच पट्टी पकडायची.
शेवटची टीप तिथे खून करून घ्यायची, त्यानंतर खालच्या बाजूलाही खून करून घ्यायची. आता बघा सुईच्या बाजूने आपण एक शिलाई करणार आहोत, उरलेला कपडा आपण पुन्हा कट करणार आहोत. दंडघेर मोजूया, त्याच्यापुढे 2 इंच तिरकी लाईन. उरलेला कपडा शिलाईच्या नंतरचा तो कट करायचा नाही तर मग तो फिटिंगमध्ये आपला बाहेर दिसला जातो. शिलाई झाल्यानंतर थोडा वाढव झालेला कपडा आहे तो जागेवर लगेच कट करून घ्यायचा आहे. दंडघेर बघायचं आणि त्यापासून 2 इंचाच्या अंतरावरती शिलाई द्या, म्हणजे काय तो जास्त मार्जिन कडेला राहत नाही. आता जे मेन फिटिंग आहे ते आहे आतल्या बाजूने. खुणा जर मागे पुढे झाला तर त्याचा मध्य पकडायचा आहे आणि अशा पद्धतीने दंडघेर किती आहे तो बघायचा आहे, तिथे आपल्याला खून करायची आणि शिलाई देऊन घ्यायची. झटपट कमी वेळेत होणारा हा कटोरीचा ब्लाऊज आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. जर तुमच्या खुणा मागे पुढे झाल्या तर तुम्ही त्याचा मध्यही पकडू शकता आणि तुम्ही या ठिकाणी फिटिंग करू शकता. जर तुमच्या खुणा एकसारख्याच आल्या तर तुम्ही नाही केलं तरी चालेल. मग दंडघेर जेवढा आहे तेवढा बाहीवर बघायचा आहे, ब्लाऊजवरती बाहीचा, आणि तेवढंच याच्यावर खून करून आपल्याला या ठिकाणी शिलाई करायची आहे. सविस्तर माहितीमध्ये हा कटोरीचा जो ब्लाऊज आहे 40 साईजचा तो तुम्ही बघितला, नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला.